चहा म्हटलं की सर्वांच्या आवडीचा विषय, अगदी दाटसर आणि फक्कड असा masala chha आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. आता चहा बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी एक पद्धत असते, जो तो आपल्या टेक्निकनुसार चहा बनवतो. पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं म्हणजे masala chha आज आपण बनवणार आहोत. आता masala chha बनवण्यासाठी इथं मी सुंठ घेतलेले आहेत. एक एक इंचाचे मी असे सुंठेचे 4 तुकडे घेतलेले आहेत. जर सुंठ नसेल तर तुम्ही इथं आल्याचा सुद्धा वापर करू शकता. आता त्याचबरोबर इथं मी 20 ते 25 वेलची घेतलेलं आहे, याच्यामुळं चहाला छान अशी चव येणार आहे. त्याचबरोबर दालचिनीचे पातळ असे तुकडे जे आहेत ते करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 20 इथं लवंगा घेतलेल्या आहेत आणि 15 ते 20 इथं मिरं घेतलेलं आहे. आता इथं मी फक्त गॅस बंद केलेला आहे आणि पॅन जो आहे तो गरम करून त्याच्यामध्ये हा मसाला फक्त हलकासा गरम करून घेतलेला आहे. हा मसाला जो आहे भाजून न घेता फक्त हलकासा गरम करून घेतला, जेणेकरून तो छान असा कुटला जावा. आता मिक्सरमध्ये मी याची छान अशी पावडर करून घेतलेली आहे ह्या मसाल्याची आणि इथं तुम्ही पाहू शकता छान अशी आपली याची पावडर तयार झालेली आहे. आता हा मसाला तुम्ही मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता. खलबत्त्यामुळे कुटल्यामुळं चहाला छान अशी चव येणार आहे. आणि आता हा आपला छान असा मसाला जो तयार झालेला आहे, आता हा मसाला वापरून आपण याचा चहा बनवणार आहोत. आता त्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये 1 कप पाणी टाकलेलं आहे. आता आपण 2 कप चहा बनवतो आहे, त्यासाठी मी इथं 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये 2 कपासाठी इथं मी 4 चमचे साखर वापरलेले आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा चहा पावडर टाकलेले आहे आणि छान असं ढवळून घेतलेले आहे. आणि आता त्याला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. आता 1 कप दूध टाकूया. आता चहा बनवताना प्रत्येकजण जो तो आपल्या पद्धतीनं आपल्या टेक्निकनुसार चहा बनवत असतो, पण शक्यतो पाण्याच्या अर्ध दूध असावं किंवा त्याच्यापेक्षा कमी असावं, हेच योग्य प्रमाण आहे. आता छान दूध टाकल्यानंतर चहा मी छान उकळून घेतला 2 ते 3 मिनटं आणि त्यानंतर आपला जो ताजा मसाला जो बनवलेला आहे तो मी यामध्ये 1 चमचा ताजा मसाला टाकलेला आहे आणि छान असं ढवळून घेऊया. आणि मसाला टाकल्यानंतर 1 ते 2 मिनटं फक्त आपल्याला छान मंद आचेवर चहा उकळून घ्यायचा आहे. आता तुम्ही ठेल्यावर बऱ्याच वेळा पाहिलं असेल की ठेलेवाले चहा जो आहे तो उंचावरून असा वर खाली चमच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने उंचावरून असं ढवळलं जातं, कारण की हे ढवळल्यामुळं चहा पिल्यानंतर जे ॲसिडिटी होते ती ॲसिडिटी हे ढवळल्यामुळं होत नाही. त्याच्यामुळं चहा असा छान एकसारखा ढवळत राहायचा आहे, त्याच्यामुळं दाटसर होतो आणि ॲसिडिटीसुद्धा होत नाही. इथं तुम्ही पाहू शकता आपला चहा अगदी मस्त आणि फक्कड झालेला आहे आणि दाटसरसुद्धा झालेला आहे. चहाचा रंगसुद्धा इथं तुम्ही पाहू शकता, हे पहा अतिशय सुंदर असा आपला रंग चहाचा तुम्ही इथं पाहू शकता. आणि एकसारखं ढवळल्यानंतर आपला हा चहा जो आहे तो तयार झालेला आहे.
आता चहा जो आहे तो आपण कपामध्ये ओतून घेऊया आणि मस्त असा फक्कड दाटसर असा मसालेदार चहा आपला तयार झालेला आहे. चला तर मग हा तुम्हाला मसाला चहाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.